नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये अपडेट दिले होते की आपला बकासूर हा मायने मैदानात पळणार नाही, कारण मित्रांनो आपल्या बकासूरची तब्येत बिघडल्यामुळे आता बकासूर आपला काही दिवस आरामावर राहणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्या बकासूरचं पुढचं नियोजन काय आहे आणि नक्की कोणत्या मैदानात आपला बकासूर आपल्याला कमबॅक करताना दिसणार आहे तेच आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा मायणी मैदानासाठी पायरा पण फिक्स झाला होता, तो म्हणजे मित्रांनो काउंड एक पेज चिक्या. पण मित्रांनो, आता आपला बकासूर या मैदानात पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, आता नक्की कोणत्या मैदानात कमबॅक करणार ते पाहूया. तर मित्रांनो, दोन तारखेला भव्य दिव्य असं जुनं आणि मित्रांनो पस्तीस वर्षाचं पारंपरिक मैदान श्री म्हसोबा यात्रे देवीच्या निमित्त मौजे चोराडे येथे आयोजित करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला प्रथम क्रमांकाला एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार एकशे अकरा रुपये आणि तृतीय क्रमांकाला मित्रांनो एकावन्न हजार एकशे अकरा रुपये आणि पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, याच मैदानात तीन तारखेला आदत मैदान आहे आणि मित्रांनो या मैदानात देखील एक प-, प्रथम क्रमांकाला एकाहत्तर हजार, द्वितीय क्रमांकाला एकावन्न हजार आणि पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मानाच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर शंभर टक्के आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात देखील आपल्या बकासूरला रेकॉर्ड करण्यासाठी चान्स आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे पण अपडेट आपण घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.